तर राजकीय कारणास्तव हे अशा पद्धतीने चुकीची कारवाई अख्खा देश पाहतोय, न्यायाधीश सुद्धा पाहताय, न्यायालय सुद्धा पाहतंय आणि त्यातूनच भूषण गवई आणि त्यांच्यासोबतचे अन्य एक न्यायाधीश आहेत, त्या दोघांच्या खंडपीठाने भाजपला चांगलं सुनावलेलं आहे. परंतु यानंतर सुद्धा भाजप सुधरेल असं मला वाटत नाही. तरी न्यायालयाने हे जे काही चापट्या लावलेल्या आहेत त्याच्यामुळे किमान लोकांमध्ये तरी हा संदेश गेलेला आहे की भाजप कशा प्रकारे सत्तेचा गैरवापर करतोय ते. अशा केंद्रीय संस्थांचा गैरवापर करून भाजपने विरोधी पक्ष खिळखिळे केलेत, दुबळे केलेत आणि तिकडचे जे काही मातब्बर नेते असतील ते सगळे आपल्या पक्षात आणलेले आहेत. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काल सर्वोच्च न्यायालयाने ईडीचे कान टोचलेले आहेत, चांगले शाल जोडीतले हाणलेले आहेत ईडीला. त्यामुळे या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. या चर्चेला सुरुवात करण्या अगोदर मी आपणा सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती करतो की आमचा हा यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर ते इतरांना फॉरवर्ड करा. फेसबुकवर सुद्धा हे आमचं Lay Bhari न्यूज हे पेज आहे, तिथंही तुम्ही लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करायलाही विसरू नका. तर आता आपण चर्चा करणार आहोत सर्वोच्च न्यायालयाच्या एका सूचनेची किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या एका टिप्पणीची. खरं तर महाराष्ट्रात गेले 5, 7, 8, 10 वर्षापासून आपण बघत आहोत की जे विरोधक आहेत, म्हणजे भाजपच्या विरोधी पक्षातले जे नेते आहेत, मग ते शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, तर त्या नेत्यांवर ED, CBI, income tax अशा पद्धतीच्या केंद्रीय संस्थांचा गैरवापर करून त्यांच्यावर केसेस टाकायच्या, त्यांना भीती दाखवायची आणि एकतर त्यांना आपल्या पक्षात ओढून घ्यायचं किंवा त्यांना गपतरी करायचं. त्याच्यामुळे ह्या अशा केंद्रीय संस्थांचा गैरवापर करून भाजपने विरोधी पक्ष खिळखिळे केलेत, दुबळे केलेत आणि तिकडचे जे काही मातब्बर नेते असतील ते सगळे आपल्या पक्षात आणलेले आहेत किंवा राष्ट्रवादी काँग्रेस फोडून एक राष्ट्रवादी काँग्रेस बाहेर, एक राष्ट्रवादी काँग्रेस सरकारमध्ये, शिवसेनेचंही तसंच केलंय, एक शिवसेना बाहेर, एक शिवसेना सरकारसोबत. अशा पद्धतीचे राजकारणातले अतिशय घाणेरडे प्रयोग हे भाजपने केलेले आहेत. देशभर तेच चालू आहे, परंतु महाराष्ट्रात हे प्रमाण जास्त आहे आणि ते इतकं प्रमाण जास्त आहे की त्याची शिसारी यावी लोकांना, म्हणजे ते घाणेरडं वाटायला लागलेलं आहे. परंतु तरीही भाजपने लाज न बाळगता, लाज न ठेवता हे घाणेरडे प्रकार सुरूच ठेवलेले आहे. मी स्वतः याच्यातून गेलोय, माझ्यावर ईडीचं नाही परंतु राज्य सरकारमधल्याच पोलिसांचे 4 खोटे गुन्हे दाखल झाले होते. ईडीचा गुन्हा दाखल होण्या इतपत मी एवढा काय पैसेवाला नाही, फारच म्हणजे माझं घर चालवता येत नाही इतकी परिस्थिती हलाखीची आहे. परंतु मी एक पत्रकार आहे, निर्भीड पत्रकार आहे, सरकारवर सतत ताशेरे ओढत असतो. मी जेलमध्ये 102 दिवस राहून आलोय, तरीही ही माझी भूमिका मी सोडलेली नाही. संजय राऊतांचा आदर्श घेऊन आम्ही हे सरकारवर ताशेरे ओढायचं काम करतोच. तर आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊया.
तर काल सर्वोच्च न्यायालयाचे जे सरन्यायाधीश आहेत भूषण गवई, तर त्यांच्या खंडपीठाने, दोन सदस्यीय खंडपीठ होते, त्यांच्यासोबत आणखी एक जज होते, तर त्या दोघांनी ईडीवर ताशेरे ओढलेले आहेत. काय ताशेरे ओढले तर ईडीचा वापर राजकीय कारणासाठी करू नका, आम्ही महाराष्ट्रात बघितलेलं आहे, आम्हाला जास्त बोलायला लावू नका, तुम्हाला राजकारणाचा वापर हा मतांमधून झाला पाहिजे, निवडणुकांमधून झाला पाहिजे, अशा प्रकारच्या कानपिचक्या ईडीला देण्यात आलेल्या आहेत. आणि हे प्रकरण काय होतं तर कर्नाटकचे जे मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, तर त्यांच्या पत्नीच्या विरोधात ईडीने त्यांच्या पत्नीने काहीतरी घोटाळा केलेला आहे, त्या पत्नीचा घोटाळा समावेश आहे असा आरोप करून ईडीने त्यांच्यावर खटला दाखल केला होता. परंतु कर्नाटक उच्च न्यायालयाने तो खटला रद्दबातल ठरवला होता. तर ईडीची ती कारवाई चुकीची ठरवली होती आणि म्हणून तो खटला रद्द केलेला होता. मग त्या विरोधात ईडीने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. तिथं धाव घेतल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा दुसऱ्यांदा चपराक लावलेली आहे. म्हणजे ईडीने या सिद्धरामय्यांच्या पत्नीच्या प्रकरणात ईडीने कर्नाटक उच्च न्यायालयात मार खाल्ला होता, त्यानंतर ते सर्वोच्च न्यायालयात आले, सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्यांना चापट्या दिलेल्या आहेत. आणि योगायोगाने असं झालंय की काल हे सर्वोच्च न्यायालयाने चापट्या दिलेल्या असतानाच मद्रास उच्च न्यायालयाने सुद्धा दुसऱ्या एका प्रकरणामध्ये ईडीला असंच चापटवलेलं आहे. त्यांनी एका खाजगी कंपनीचे 900 कोटी रुपये ठेव असलेली बँक अकाउंट फ्रीज केलं होतं आणि त्याच्यामध्ये सुद्धा मद्रास न्यायालयाने ईडीला असं सुनावलं होतं की तुम्ही असे काहीही चुकीच्या कारवाई करू नका, ते आम्ही सहन करणार नाही. आणि ती कारवाई सुद्धा मद्रास उच्च न्यायालयाने रद्दबातल ठरवलेली होती. तर आता हे सगळं लक्षात घेता भाजप ह्याच्यातून सुद्धा काही सुधरेल असं वाटत नाही. आणि आपण जसं बघितलं की ईडीच्या कारवाई केलेल्या कोण कोण आहेत, तर याच्यामध्ये संजय राऊत असतील, अनिल देशमुख असतील, त्याच्यानंतर नवाब मलिक असतील, त्याच्यानंतर म्हणजे हे लोक तर जेलमध्ये जाऊन आले. काही वर्षांपूर्वी छगन भुजबळ सुद्धा जेलमध्ये जाऊन आलेले होते. त्याच्यानंतर जे जेलमध्ये गेले नाहीत परंतु ज्यांना नोटिसा पाठवले होते यांची संख्या मोठी आहे, अफाट आहे. याच्यामध्ये काही नावं घेता येतील. याच्यामध्ये भावना गवळी आहेत, यशवंत जाधव आहेत, त्यांच्या पत्नीसुद्धा आहेत. त्याच्यानंतर रोहित पवारांना आता अलीकडे नोटीस पाठवलेली आहे, शरद पवारांना सुद्धा नोटीस पाठवली होती, अजित पवारांना नोटीस पाठवलेली होती. त्याच्यानंतर प्रताप सरनाईक आहे. अशा अनेकांवर ईडी असेल किंवा केंद्रीय संस्था असतील यांनी कारवाईचा दंडुका उगारला होता. परंतु ते त्यांनी पक्ष सोडले, आपापले म्हणजे विरोधी पक्षात ते होते ते सोडले आणि भाजपसोबत गेले. अशोक चव्हाणांचं एक नाव राहिलं, तर अशोक चव्हाण सुद्धा अशाच भीतीपोटी भाजपमध्ये गेलेले आहेत. तर हे सगळे लोक भीतीपोटी भाजपसोबत गेलेले आहेत.
तर राजकीय कारणास्तव हे अशा पद्धतीने चुकीची कारवाई अख्खा देश पाहतोय, न्यायाधीश सुद्धा पाहताय, न्यायालय सुद्धा पाहतंय आणि त्यातूनच भूषण गवई आणि त्यांच्यासोबतचे अन्य एक न्यायाधीश आहेत, त्या दोघांच्या खंडपीठाने भाजपला चांगलं सुनावलेलं आहे. परंतु यानंतर सुद्धा भाजप सुधरेल असं मला वाटत नाही, कारण माझा अनुभव लक्षात घेता निरीक्षण म्हणजे ह्या सगळ्या अशा घटनांमध्ये न्यायालयाने अशा कुठल्याही घटनांमध्ये भाजपला सरकारला कितीही सुनावलं तरी ते आपलं कुत्र्याच्या शेपटासारखं त्यांचं शेपूट वाकडच असतं. ते आपल्या सरकारी यंत्रणाचा, आपल्या सत्तेचा, पोलिसांचा, केंद्रीय संस्थांचा, तपास संस्थांचा गैरवापर हे राजकीय कारणासाठीच करतात. असं असलं तरी न्यायालयाने हे जे काही चापट्या लावलेल्या आहेत त्याच्यामुळे किमान लोकांमध्ये तरी हा संदेश गेलेला आहे की भाजप कशा प्रकारे सत्तेचा गैरवापर करतोय ते. धन्यवाद.